झोन तीन प्रभाग क्रमांक आठ jogstediam येथील काँग्रेसचे उमेदवार बबलू त्रिलोक सिंग शेखावत यांचा झंझावाती प्रचार सुरू आहे. रविवारी त्यांनी आदिवासी नगर, भूमिपुत्र कॉलनी, पंचशील कॉलनी, आदर्श नेहरू नगर येथे प्रचार केला. मतदारांच्या घरोघरी जाऊन बबलू शेखावत यांनी संपर्क साधला. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळतोय. प्रभाग क्रमांक आठ jogstediam येथील काँग्रेसचे उमेदवार बबलू शेखावत यांचा जोमाने प्रचार सुरू आहे. आदिवासी नगर, भूमिपुत्र कॉलनी, पंचशील कॉलनी, आदर्श नेहरू नगर या परिसरातील मतदारांशी त्यांनी रविवारी संपर्क साधला. या परिसरातील संजय पुरी, संदीप दुर्गे, अमोल लिंगोटे, सतीश बैलमारे, पंकजा चिकटे, पप्पू अंभोरे, मुकेश परतेकी, लीला गेडाम, ललिता मसराम यांच्यासह शेकडो युवक युवती कार्यकर्ते बबलू शेखावत यांच्यासोबत होते. अजय शृंगारे यांचा हा रिपोर्ट.
आठ jogstediam चपरासीपुरा या प्रभागातून काँग्रेस पक्षाचे जे चारही उमेदवार आहेत, शोभाताई शिंदे, वंदनाताई कंगाले, प्रीती उर्फ अस्मा खान आणि स्वतः बबलू शेखावत, आम्ही चारही लोक मागील पंधरा दिवसापासून प्रचार करत आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. जे पाच वर्षात amravati महानगरपालिकेच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाने ज्या या जोग स्टेडियममध्ये विकास केला आहे, तोच विकास पुढेही याच्या अजून जास्त गतीने चालू राहील ही लोकांना आमच्याकडून अपेक्षा आहे. मी सर्व लोकांना एकच निवेदन करतो की या प्रभागातून चांगले, सक्षम आणि जे काम करणारे उमेदवार आहे त्यांनाच तुम्ही निवडून द्या. हे आम्हाला आम्ही त्यांना निवेदन करतो की चारही बटन पंजाचे दाबून चारही उमेदवार निवडून द्या. येणाऱ्या पाच वर्षात या त्यांना कुठेही पस्तावण्याची वेळ येणार नाही की आपण चुकीच्या माणसाला आपण निवडून दिलेला आहे. मागील पाच वर्षात माझं काम पाहता मला निश्चित ही आश्वासन आहे की लोक आम्हाला निवडून देतील व आम्हाला या प्रभागातून चारही उमेदवार भरघोस मत मताने निवडून येतील अशी मी अपेक्षा ठेवतो. माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आमच्या वार्डामध्ये श्री बबलूभाऊ शेखावत तसेच कंगालीताई, अस्मा खा व शिंदेताई या इकडे प्रभागामध्ये फिरत आहे. त्यांना या पूर्ण प्रभागामधून भरगच्च असा प्रतिसाद मिळत आहे व या पूर्ण प्रभागातून एकतर्फे त्या निघतील असं मला आश्वासन आहे. Laghuvitan colony, Triveni colony, Bhumiputra colony, Panchsheel colony, Adarsh Nehru Nagar व आदिवासी कॉलनी या सगळ्या प्रभागामधून आम्ही फिरत असताना आम्हाला फार चांगला प्रतिसाद भेटला व आमच्यासोबत हजारो कार्यकर्ते यासोबत आम्ही उभे आहेत व आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहे व त्यांचा विजय निश्चित आहे. बबलू साहेब आणि जेवढे कामं केलेले आहे व कंगाले ताईंनी हे सगळ्या लोकांना माहीत आहे व त्यांच्या ह्या कामाचाच प्रतिसाद आज सर्वांना मिळत आहे.
आणि आमच्या एरियातनं बबलूभाऊ शेखावत उभे आहे आणि माझी सौ वंदना कंगाले, माजी महापौर, यांनी पुष्कळसे असे कामं केलेले आहे. शिंदे, शोभा शिंदे, शोभा शिंदे आणि आसमा खान यांनी असे पुष्कळसे कामं केले. नाली, रस्ते जे आत्तापर्यंत झालेच नव्हते दहा वर्षात, ते पूर्ण यांनीच सांभाळले आहे. आणि पूर्ण सौंदर्यीकरण मालटेकडीचं, अं, अजून खूप असे कामं आहे, लाईट लावणं वगैरे की आपण सांगूच नाही शकत. आणि पुढेही असेच कामं ते सांभाळू शकतात.